तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा आता वाजले सकाळचे 8 वाजलेत. का तर सूर्य उगायच्या आधी आंघोळ करावी लागते, का तर उशीर झाला बघा. का तर मी सकाळ सकाळ 7ला उठले बघा, बरोबर 7 वाजता उठून सगळा किचन कट्टा इथे धुवून घेतला, गॅस घासला आणि अख्खी फरशी पुसून घेतली. सकाळ सकाळ पायऱ्या इथे धुवून घेतल्या. का तर आज रविवार आहे बघा, पुसातल्या महिन्यातला पहिला रविवार. का तर आज रविवार पण धरतात बघा. आणि गेल्या वेळेस पिहू माझ्या पोटात होती बघा. का तर रविवार म्हणजे संक्रांत जवळच आली बघा, उद्याच्याला संक्रांत आहे. का तर पिहू माझ्या पोटात होती बघा. मी पण रविवार धरले होते, 2 का 3 रविवार झाले होते बघा. आणि माझं रविवारच्या टायमालाच पोटात दुखायला लागले बघा. आणि नेमकी सोमवारी डिलिव्हरी झाली बघा माझी. आणि पिहू पण आपली 1 वर्षाची झाली आता. आणि पिहूचा पण बड्डे मस्तपैकी किती झालाय. का तर आता सूर्य काढून इथे पुजायचं आहे. तेच म्हणलं सांगावं, मला आठवलं पिहू माझ्या पोटात होती, मी पण रविवार धरलेला. रविवार दिवशीच दुसरा का तिसरा रविवार होता बघा, तेवढा आठवना, पण रविवार दिवशीच मला दुखत होतं सकाळच. आणि मी कोणालाच नव्हतं सांगितलं, आत्यांना पण नव्हतं सांगितलं, फक्त सचिन त्याच्या ताईंना सांगितलं होतं. ताई म्हणत होत्या आईला सांग, आई आहे तिथं. म्हणलं नकोच, उगा आणखी मला दवाखान्यात घेऊन जाते म्हणून मी सांगितलं नव्हतं. पण सोमवारीच माझी पहाटे डिलिव्हरी झाली बघा. त्याच्यामुळं माझा शेवटचा एक रविवार राहिला, तिसऱ्या रविवारच होतं बघा. आणि आता बाहेर आत्या सूर्य ती काढतात, सूर्य काढून पूजायचं असतं पुसातल्या महिन्यातला पहिला रविवार. तर चला आपण जाऊ आत्याकडं, काय करतात बघू. देव इथे आताच पूजलेत आत्यांनी, आंघोळ इथे झाली, सगळे वरतीचे. पिहू पण झोपेतनं उठून आत्ताच आली, हे का नाही. आणि या वेळेस पिवळी आहे बघा, गेल्या वेळेस पोटात होती पिहू, हे का नाही.
पोटात नव्हती पोरगी, जन्मली होती पोरगी, आपल्याला इटा होता, बाळतीन झालती.
अहो तिसऱ्या रविवारी
सक्रात लवकर आली या. सक्रातीला तू आडवी आलती.
हा.
सक्रात लवकर आली आता ह्या महिन्यात.
हा, सक्रात लवकर आली, त्याच्यामुळे मला
हा, पहिल्या तोंडाला सक्रात आली या.
पहिल्या तोंडाला.
आणि गेल्या बारीने सक्रात आलती.
हा, आपण दारच लाव. गेल्या वेळेस उशिरा होती का संक्रांत, ह्या वेळेस लवकर आली. तर बघा आत्यांनी इथं सूर्य काढलाय.
धर धर तू खूप, हा धर धर. हा. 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 हा.
देव बाप्पा करा,
दे बाप्पा, पाय फाडा, पाय पाय फाडा, धर साखर तोंडात. हा हा, खावा.
खावा सगळं.
सगळ्यात अगोदर लागते का नाही पिढे. इथं बघा माझं पण पुजून झाले. शूटिंग काढायला कोण नव्हतं म्हणून मी शूटिंग नाही केली. ओसून ते झाले बघा सूर्याला काढून. आणि पिहूला मी आत लावलेली तरी महागारी आले. चल खोड्या करतील पिहू बघा. चला आता आत आत थोड्या वेळ राहू दे, थोड्या वेळ राहू दे. हा चला आता करायचंय खेंगट आणि भाकरी, है का नाही? तर बघा ह्या वेळेस संक्रांत लवकरच आली. आत्यांना म्हणलं पिहू गेल्या वेळेस पोटात होती माझ्या, म्हणजे त्यावेळेस उशिरा होती बघा संक्रांत, काय मला पण माहित नाही एवढं. आता रविवार पण लवकर आणि संक्रांत उद्याच आली, म्हणजे ह्या वेळेस लवकर आले. गेल्या वेळेस बरोबर 4 रविवार झाल्यानंतर संक्रांत आली होती. आणि बघा माझ्या गुलाबाला मस्तपैकी असं गुलाबाची कळी आली. उद्याच्या डोक्यात लावायला नेमकी उमलते गुलाबाचं फुल पावसाळी जाताना. आणि आता करायचं, आता बनवणार आहेत आम्ही बाजरीच्या भाकरी आणि खेंगटाची भाजी. म्हणजे खेंगटाचं आणखी सामान काही काढलेलं आहे, सगळं काढायचंय. सगळ्यात अगोदर ह्यांना द्यायची लापशी करून. पिहू माग मागच फिरती माझी, दादा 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 करते सारखी, पप्पा म्हणती. हा कोण बोलत नसलं तरी हाक मारते, ए ए करत. हाय पिहू, देव बाप्पा केलाय आजीनी, हे नाही? कोण बोलत नसलं तरी हाक मारती लगेच आणि बोलायला होती. आणि किचन गट्टे आपण तर काही काम करत असलं का नाही लगेच वर यायचं असतं तिला एका बाजूला बसायला, तेव्हा ती काम करू देत नाही तर कामच करू देत नाही. आत्या चालल्या तिला आंघोळ घालायला, आता आंघोळ घालून घेते आत्या पिहूला लवकर. काल लय उशीर झाला होता, काल पिहूला 2 वाजलेले आंघोळ घालायला, तशीच राहिली की राहते म्हणून आत्या म्हणतात सकाळ सकाळ आंघोळ घालून घेते. तर चला मी आता करते लापशी, लापशी करून घेते आणि नंतर मी खेंगटात सामान देते आणि बाजरीच्या भाकरी करते. तर मेन गोष्ट बघ माझ्या मोबाईलमधली संपलेली चार्जिंग. अगोदर मोबाईल लावते चार्जिंगला आणि लापशी घेते करून, नंतर तुम्हाला दाखवते ब्लॉग, तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा माझी लापशी पण करून झाली, लापशी पण केली पण संपली पण. आणि मी इकडं चपात्याचं पीठ मळले, थोडंसंच मळले का तर कृष्णाला, शंभूला आणि सागरला लागते चपाती आणि बाजरीच्या भाकरी पण करायच्यात. आणि मी बघा सगळं शिजवून घेतलंय खेंगट्याचं सामान, याच्यामध्ये गाजर, घेवडा, वांग सगळं टाकलंय, जेवढं होतं तेवढं आत्यांनी दिले तेवढं. आता काही एवढी नावं तर मी घेणार नाही ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय ते. तर आता इथं मी लसूण, कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेतलंय आणि कढई पण तापली. आता देते खेंगाट फोडणीला टाकते. तर चला मी दाखवते तुम्हाला मी खेंगाट कसं करते ते.
तर मी बघा इथं तेल तापायला ठेवले, कढई पण तापले आणि तेल पण तापले चांगलं. थोडंसं जास्तच तेल घेतलंय बघा मी, का तर चांगली भाजी होईल म्हणून. आणि आता टाकणार आहे मी जिरं आणि जिरं झाल्यानंतर लसूण कोथिंबीर कुटलेलं. तर आता त्याच्यामध्ये घेते हळद टाकून, चांगला एक चमचा टाकून आणखीन थोडं टाकते. तर आता त्यात खेंगट टाकते. खेंगट म्हणजे एक हातात कॅमेरा आहे त्याच्यामुळं टाकायचं नाही, त्याच्यामुळं कॅमेरा बंद करून टाकते. तर बघा मी ह्याच्यात टाकले खेंगट, दिले फोडणीला. आता राहिले मीठ टाकायचं. आता मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर आता मी टाकले इकडे भात शिजायला. का तर राळ्याचा भात लागतो, राळं नाही आहे म्हणून मी साधा भातच केलाय. आणि खेंगाट उतरून मी इथं झाकून ठेवलंय आणि इकडं दूध ठेवलंय. आणि आता चपात्या करून घ्यायच्यात होत्या 10-12 चपात्या आणि बाजरीच्या भाकरी पण करायच्या. मोबाईलची चार्जिंग संपली म्हणून शंभूला सांगितलं चार्जरच घेऊन या म्हणून, चार्जर आणले. आणि बाजरीच्या भाकरी करायच्या वेळेस तुम्हाला दाखवते, तोपर्यंत लावते मोबाईल चार्जिंगला. तर आता माझे झालेले आहेत बाजरीच्या भाकरी बघा मस्तपैकी अशा, आणि फुगल्या होत्या. व्हिडिओ काही घेतला नाही बघा मी. आणि खेंगट ते माझं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मी बनवलेलं. आणि बाजरीच्या भाकरी एक. आणि आता गेलेत बघा, आता खण आणायला गेलेत, खण लागतात पुजायला, नैवेद्य ते केलंय आता. आणि आता मी जाणार आहे कपडे धुवायला, कपडे राहिलेत आणि शूटिंग पण करायचं आहे, व्हिडिओ बनवायचा आहे संक्रांतीचा, कसं आहे काय काय माहीत नाही मला पण. आणि पिऊ झोपली बघा, तोपर्यंत म्हणलं पटापटा कामं आवरावत. तर आता मी ब्लॉग घेत नाही, कपड्याला धुवायला चालले म्हणून धुणं धुवायला. आता नेक्स्ट आता मग आता आल्यानंतरच तुम्हाला मी दाखवते खण ती पुजलेली ती आणि आणलेलं. तर आता मी तोपर्यंत मोबाईल लावते चार्जिंगला आणखी. तर पिऊ झोपली तोपर्यंत पटकन कपडे धुते आणि मला साडी पण घालायची शूटिंगमध्ये, तर आवरते मी पटापटा. तर इकडे बघा खण पण आणून देवाला नैवेद्य दाखवले आणि खण पण पुजले तिथं. आणि सगळे बसले तिथं जेवायला, ह्यांनी शंभू आणि सागर. आणि पिहू पण बसली जेवायला. पिवड्या काय खाते? अहो बस गंध लावलाय तुला, कुणी लावलाय? तर बघा खण ती पुजून पण झालं आणि माझं जेवण पण झालं. मी काय रविवार धरला नाही, आत्यांनीच धरला का तर पिहू ती पिहू बारकी, त्याच्यामुळे मी उपवास काय धरला नाही. पिहू मोठी झाल्यानंतर उपवास धरणार. तर चला मी ब्लॉगचा इथंच करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.